नमस्कार. होय, कोकण बदलतंय. गेल्या कित्येक वर्षात या बदलांचे अनेक साक्षीदार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेत. कोकण बदलतंय अनेक दृष्ट्या. कोकण बदलतंय आरोग्याच्या दृष्टीने, कोकण बदलतंय कृषीच्या दृष्टीने, कोकण बदलतंय शिक्षणाच्या दृष्टीने. आणि हेच बदलतं कोकण घेऊन आम्ही आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने अत्यंत सुंदर अशी ही कोकण बदलते ही थीम घेऊन आलेलो आहोत. आणि ह्या बदलत्या कोकणाचे एक अत्यंत महत्त्वाचे साक्षीदार असलेला व्यक्ती आज आपल्याबरोबर आहेत. आज आपल्याबरोबर आहेत या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं एक अत्यंत आदराचं स्थान, एक वैभव, डॉक्टर RS Kulkarni. Doctor Kulkarni, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Good evening.
डॉक्टर कुलकर्णी हे जेव्हा डॉक्टर RSK किंवा डॉक्टर RS किंवा डॉक्टर RS Kulkarni हे नाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रत्येक एका माणसाच्या ओठावरती असते. त्याला कारणही तसंच आहे, कारण डॉक्टर RS कुलकर्णींनी आपली वैद्यकीय सेवा परुळ्यासारख्या एका छोट्या गावातल्या PHCतून सुरुवात केली. CS म्हणून, जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून ते रिटायर झाले, परंतु एवढंच करून ते थांबले नाहीत, तर SSPM life time medical college मधल्या स्टुडंट्सना ते आजही अत्यंत सुंदर असं वैद्यकीय शिक्षण देत आहेत. त्यांचा हा जो काही प्रवास आहे, हा प्रवास त्यांच्या दृष्टीने जसा महत्त्वाचा आहे तसाच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने देखील महत्त्वाचा आहे. आणि आजच्या बदलत्या कोकणच्या या थीमवरती त्यांचा हा आरोग्यदायी प्रवास आपण आज जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते.
Good evening madam.
Good evening. Sir, मी आता जसं म्हणाले की सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोकसंख्या जर बघितली तर त्याच्यातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या तोंडावरती, त्यांच्या ओठावरती डॉक्टर RS Kulkarni कधी ना कधीतरी नाव येते.
Thank you
याचं श्रेय तुम्ही दिलेल्या इथल्या सेवेला तर आहेच, परंतु इथल्या जनसामान्यांमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने मिसळता, ज्या पद्धतीने तुम्ही मिसळून काम केलंय, त्या रुग्णांना कम्फर्ट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते देखील आहे. मला एक जाणून घ्यावंसं वाटेल की ज्या दिवशी कर्नाटकातला एक डॉक्टर सिंधुदुर्गात येतो आणि इथल्या एका छोट्या गावामध्ये आपली प्रॅक्टिस सुरू करतो, तिथपासून आज SSPM मध्ये तुम्ही एक महत्त्वाच्या हुद्द्यावरती काम करताय, कसा ह्या प्रवासाचं तुम्ही काय सांगाल?
madam. 15 September 1976 साली मी कर्नाटकातून गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हुबळीतून रँक फायनल MBBSमध्ये मिळून गोल्ड मेडल मिळून एखादी अगदी सामान्य खेडेगावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र परोडा येथे रुजू झालो कामाला.
पहिलेपासून गरीब कुटुंबातून आल्यामुळे शासकीय सेवाच करायचा आणि प्रायव्हेट प्रॅक्टिस करायचं नाही केव्हाही, आणि मॅक्झिमम विथ सिन्सिअरिटी, ऑनेस्टी, प्रामाणिकपणे आपण रुग्णसेवा करायच्या हा उद्देशाने काम करायला लागलो. आसरा पडेल प्राथमिक आरोग्य केंद्रात काम केलं. तेव्हाची रत्नागिरी जिल्हा होती, म्हणजे 1976 to 89 पर्यंत. तेव्हा बघितले तर संपूर्णपणे कुठेही डांबरी रस्ता नव्हते, लाल माती होते कुठेही गेल्यानंतर. आजच्यासारखे कार्स, मोटरसायकल्स कुठेही दिसायचे नाही. सामान्य कोकणातल्या जे काय मनुष्य आहेत संपूर्ण आस्थेने, विश्वासाने सरकारी दवाखान्यात यायच्या. आपण त्यांना सेवा दिल्यानंतर तो 100% कृतकृत्य राहायच्या. ते आनंद बघून ना, that cannot be compensated, equated in terms of money at all, absolutely काही परिस्थितीत. असं तुम्ही जवळजवळ 10 वर्षापर्यंत काम केले. नंतर ग्रामीण रुग्णालय देवगडमध्ये रुजू झालो. त्या टायमात बघितले, आजच्या कम्पेअर केले आपण आरोग्यसेवामध्ये 100 ते 150 किलोमीटर अंतरावर एकही पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर नव्हता. एखादी सामान्य रुटीन बाळंतपणा बाई ऑब्स्ट्रक्टेड लेबरमध्ये राहिले तर त्यांना रेफर करायची झाली तर बेळगाव KLE hospital किंवा गोवा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, अशा प्रकारच्या सबंध जिल्ह्यामध्ये एकही स्त्रीरोगतज्ञ उपलब्ध नव्हता. नंतर फक्त एकमेव सर्जन डॉक्टर मसुरेकर साहेब कुडाळमध्ये आले होते. त्या दृष्टीने बघितले तर कमीत कमी 100 ते 150 किलोमीटर अंतरामध्ये कोणी नव्हते. आज बघितले तर तुम्ही 42 गायनॅकॉलॉजिस्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत. ॲट the same time तुम्ही पाहिलेत ग्रामीण रुग्णालय कुठेही नव्हते अजिबात. तालुका लेवलला जिल्हा परिषद डिस्पेन्सरीज होत्या, म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रापेक्षा कमी दर्जेचे तालुका लेवलला हॉस्पिटल्स होते. जिल्हा रुग्णालय जे काय सिंधुदुर्गचे होते, जिल्हा रुग्णालय अस्तित्वात नसल्यामुळे कुटीर रुग्णालय सावंतवाडी 60 बेडेड हॉस्पिटल तेव्हा होते, तिथेच कार्यरत होते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या कुठेही तुम्ही बघितले तर बेस्ट पॉसिबल सर्व्हिसेस कुठेही उपलब्ध नव्हते. शासकीय स्तरावरही नव्हते, प्रायव्हेट सेक्टरमध्येही नव्हते. ग्रॅज्युअली बदल व्हायला लागला. 2000 सालामध्ये 2000मध्ये जवळ ग्रामीण रुग्णालय सबंध सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिरोडा, कुडाळ, कणकवली सगळीकडे सुरुवात झाले. कणकवलीसारखे सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल सुरुवात झाले, 100 बेडेड हॉस्पिटल्स आले, डॉक्टर्सची संख्या वाढले, ऑपरेशन थिएटर्स, बेसिक जे काय सुविधा म्हणतो आपण, इन्फ्रास्ट्रक्चर भरपूर सुरू झालेले. आणि 1999 सालामध्ये ओरोसमध्ये जिल्हा रुग्णालय सुरुवात झाले, 200 बेडेड हॉस्पिटल, भरपूर डॉक्टर्स आले.
पहिले एक्सरेसाठी नुसते एक पेशंट जायचं म्हटलं तर त्यांना 90 किलोमीटर जावं लागायच्या. आज बघितले तर सगळे ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक्सरे नाही, सर्वच अगदी हायेस्ट पॉसिबल इन्व्हेस्टिगेशन सगळीकडे मिळू शकतात आपल्याला. सांगण्यासाठी अभिमानही वाटते, आनंदही वाटते. 1999 साली सबंध महाराष्ट्र राज्यात कुठेही CT scan उपलब्ध नव्हते. सन्माननीय नारायण राणे साहेब, तेव्हाच्या तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, first time in the state of Maharashtra जिल्हा रुग्णालयात CT scan machine उपलब्ध झाले की तेव्हाची किंमत 2 कोटी 93 लाख रुपये होते ते. म्हणजे ग्रॅज्युअली अशा प्रकारच्या इम्प्रूव्हमेंट्स आरोग्यसेवेमध्ये सुरू व्हायला लागलेले आहेत. इतकेच नव्हे तर आजकाल तुम्ही बघितले तर सर्जन्स आहेत, गायनेकॉलॉजिस्ट आहेत, ब्रॉड स्पेशालिटीच्या सगळे सर्व प्रकारच्या डॉक्टर्स सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय सेक्टरमध्ये उपलब्ध आहेत, प्रायव्हेट सेक्टरमध्ये ग्रॅज्युअली यायला लागलेले आहेत. पूर्वी कसं असायच्या, एखादी हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स असेल तर युजली ह्या जिल्ह्याच्या कोण ना कोणी KEM, Sion, Nair हॉस्पिटलमध्ये असायच्या, वॉर्ड बॉय किंवा सिस्टर म्हणून लोक मुंबईपर्यंत जायच्या, ऑपरेशन करून यायच्या. म्हणजे ग्रॅज्युअली हे सिस्टीम बदलत गेले. इथे उपलब्ध असलेले गव्हर्नमेंट सेक्टरचे हॉस्पिटल्स, प्रायव्हेट सेक्टरमध्ये इम्प्रूव्हमेंट व्हायला लागले. लोकांना सामान्यपणे बाहेर जायच्या ग्रॅज्युअली कमी व्हायला लागले, म्हणजे it started coming. नंतर तुम्ही बघायला लागले तर 2006 सालामध्ये मेडिकल कॉलेजची संकल्पना सुरू झाली आणि आज बघितले तर डिस्ट्रिक्ट सबंध जिल्ह्यामध्ये दोन दोन मेडिकल कॉलेजेस सुरू झालेले आहेत. First time SSPM medical college सुरू झाला, सुरू होऊन आता 5 वर्ष झालेले आहेत. सांगण्यासाठी आनंदही वाटतो आणि पूर्वी जे काय ह्या जिल्ह्यात उपलब्ध असलेली सुविधा आणि आज कम्पेअर केले भरपूर आनंद वाटतो. कारण SSPM medical कॉलेजेसमध्ये MRI scan आहेत, CT scan उपलब्ध आहेत. पूर्वी कॅन्सर म्हटल्यानंतर लोक भयभीत होऊन जायच्या. आज आपल्याकडे कॅन्सर ट्रीट करणाऱ्या एक टोटल मोठी स्पेशालिस्ट डॉक्टरांची टीमच उपलब्ध आहेत. अगदी सुप्रा मेजर ऑपरेशन्स होतात आपल्याकडे, 11 तास 12 तास ऑपरेशन्स होतात. अगदी मुख्य प्रामुख्याने म्हणजे किडनी आजारपणावर कुठेही सबंध जिल्ह्यात उपलब्ध नाही आहेत. SSPM आपल्या मेडिकल कॉलेजमध्ये kidney specialist 24 hours round the clock doctors उपलब्ध आहेत. हार्टच्या ऑपरेशन म्हटल्यानंतर लोक घाबरून जायच्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये म्हणजे जेव्हा 76 सालामध्ये मी पाहिलेली सिंधुदुर्ग जिल्हा आणि आज open heart surgery regularly SSPM medical कॉलेजेसमध्ये होत आहेत. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी रुटीनली होत आहेत.
अशा प्रकारचे बदल बघितल्यानंतर मन भरून येते एकदम. म्हणजे पूर्वीचे जे काय होता सिस्टीम, डॉक्टर्स आणि उपलब्ध असलेली सुविधा आणि माणसाची आर्थिक परिस्थिती, हे सगळे बघितल्यानंतर समीकरण असं वाटते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले आजच्या पेशंट कुठेही मुंबई, KLE hospital, Belgaum, Goa कुठेही जायची आवश्यकता वाटत नाही आहे अजिबात.
नक्कीच. आत्ताचा तो तुमचा जो म्हणजे प्रवास सांगितलात परुळ्यापासून ते SSPM medical कॉलेजपर्यंतचा, त्याच्यातले जे काही बदल म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य व्यवस्थेमध्ये, आरोग्य यंत्रणेमध्ये जे काही बदल झालेले आहेत ते तर तुम्ही अगदी घडाघडा सांगितलेत. परंतु मला इथे आणखीन एक विचारावंसं असं वाटते की ज्या परुळ्यापासून तुम्ही सुरुवात केलीत तिथपासून SSPM medical college, एक डॉक्टरांची अटॅचमेंट जी पूर्वी होती ती एक वेगळ्या पद्धतीची असायची. फार म्हणजे एखादा रुग्ण बरा होऊन गेला आणि तो नंतर कधीही त्या डॉक्टरला विसरत नसे, एवढी अटॅचमेंट, एवढं, कारण तो डॉक्टर त्याच गावात राहत असे, शेजारी आजारी पाजारी म्हणजे जे कोणी गावातली माणसं होती त्यांचा टच त्या डॉक्टरांबरोबर नेहमीचा असायचा. हे जे काय आहे ते तुम्ही सिव्हिलमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने अनुभवलेलं आहे, इथेही अनुभवताय. काय सांगाल या पेशंटच्या नात्याच्या संदर्भात?
पूर्वीच्या जनरेशनच्या डॉक्टर्स आणि आत्ताच्या यंगर जनरेशन डॉक्टर्समध्ये जमीन आसमान फरक आहे. ह्याच्या मूलभूत कारण म्हणजे टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी पूर्वी बघितल्यानंतर आपण 100 पेशंट्स बघितले, 100पैकी एक 4, 5, 6 लोकांना आपण एक्सरेसाठी मॅक्झिमम पाठवायच्या, एक 7, 8, 10 लोकांना ब्लड इन्व्हेस्टिगेशनसाठी पाठवायच्या. आता इतके वाढलेले आहेत इन्व्हेस्टिगेशन फॅसिलिटीज, ब्लड एक्झामिनेशन म्हणा, कार्डिओग्रॅम म्हणा, एक्सरेज म्हणा, CT scan, MRIs वाढल्यामुळे लोकांची बदलते ट्रेंड, मानसिकता बदल झालेले आहेत. पूर्वी आपण पेशंट डिटेलमध्ये क्लिनिकल एक्झामिनेशन करून, तपासणी करून आपण रोगाचे निदान करायच्या आणि त्या पद्धतीने उपचार करायचा. सामान्यपणे 90-95% लोक बरे व्हायच्या. 2-4% लोक बरे झाले नाही, काही प्रॉब्लेम झाले तर लोक काय म्हणायच्या, डॉक्टर साहेब मी भरपूर मॅक्झिमम प्रयत्न केलेले आहेत, आमचे बॅड लक, म्हणजे you have done a lot, असं हात जोडायचा, नमस्कार करायच्या. आज दिवस बदललेले आहेत. एखादी पेशंटला आपण छातीत दुखतो म्हटल्यानंतर मी पूर्वीच्या पद्धतीने, पूर्वीच्या जनरेशनचे डॉक्टर असल्यामुळे कितीही चांगले काउन्सिलिंग केला, तुला हार्टचा प्रॉब्लेम काहीच वाटत नाही मला क्लिनिकली, तर तो पेशंट हॅपी होत नाही, सॅटिस्फाय राहत नाही. तो म्हणतो साहेब कार्डिओग्राम काढाच. आजच्या टेक्नॉलॉजी इम्प्रुव्हमेंटमध्ये सुद्धा ECG normal असताना सुद्धा हार्ट अटॅक आलेले असतो, पण हे सामान्यपणे लोक कन्सिडरेशनमध्ये करत नाही आहेत. पण पेशंटच्या जे काय सॅटिस्फॅक्शन म्हणतो ते कार्डिओग्राम काढल्याशिवाय बरं होत नाही आहे. This is a change in the system of patients and relatives. त्याच्यामुळे डॉक्टरांची चेंज का होते?
समजा 100 पेशंट्स तुम्ही बघितलेले, त्याच्यापैकी दोनच लोकांना हार्ट अटॅक आले, 98 लोकांना आलेले नाही. That is not important. पण आलेले लोक काय म्हणणार, तुम्ही अगोदर आम्हाला सांगितले असते, आम्ही डॉक्टर काढून घेतलो असतो. So to rule out 1% of these problems आपल्याकडच्या इन्व्हेस्टिगेशनच्या फॅसिलिटीज वाढलेले आहेत भरपूर. At the same time machine युग झालेले आहे, त्याच्यामध्ये मेकॅनायझेशन झालेले आहेत. त्याच्यामुळे डॉक्टरांचे आणि पेशंटचे जे काही रिलेशन होता, सो कॉल्ड विश्वास होता, फेथ होता, ते ग्रॅज्युअली हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत. म्हणजे this has also, पूर्वी आपण नोबल प्रोफेशन म्हणायच्या, एक प्रकारच्या सेवा म्हणायच्या. युज्वली सामान्यपणे पूर्वीच्या जमान्याचे डॉक्टर्स पैसेसुद्धा घेतले जात नव्हते अजिबात, असं मी ऐकलेले आहे. पण आमच्या टायमात लोक पैसे घ्यायच्या. Still then that so called doctor patient relation आजकाल बरेपैकी ते कमी झालेले दिसते आपल्याला. म्हणजे माझी एक विनंती राहील आपल्या यंगर जनरेशनच्या डॉक्टर्सना, so called faith of a doctor with the patient, doctor patient relationship हे एस्टॅब्लिश करायला पाहिजे आपण आणि मेंटेन करायला पाहिजे. ह्याच्यासाठी आपण मॅक्झिमम प्रयत्नही करायला पाहिजे, त्याबद्दल काउन्सिलिंगही करायला पाहिजे. It is not an easy job, it is a very difficult task.
बरोबर,
आजच्या बदलती जगामध्ये मशिनायझेशन झालेले आहेत, मेकॅनायझेशन झालेले आहेत, अर्बनायझेशन भरपूर झालेले आहेत, आर्थिक परिस्थितीमध्ये सुद्धा भरपूर सुधारणा आहेत. आणि आजकाल पेशंट जो कोण येतो माझ्याकडे, डॉक्टर मला पोटात दुखते, अपेंडिसायटिस, हे असं नाही व्हॉमिटिंग झालेले हे दिसत नाही म्हणून मोबाईलमध्ये मला दाखवतो. म्हणजे तो माझ्याकडे यायची अगोदर तयारी करूनच येतो तो, मला काय प्रॉब्लेम आहे, पॉसिबिलिटी काय असणार, ट्रीटमेंट काय असणार, म्हणजे थोडक्यात अवेअरनेस म्हणतो आपण, ते भरपूर झालेले आहेत. त्याच्यामुळे जसे पाश्चिमात्य देशामध्ये doctors are also considered as one of the concept of people, असं नाही आहे. आपले भारत देशामध्ये डॉक्टरांचे एक विशेष गौरवस्थान होता, आपण एस्टॅब्लिश केलेले होते आणि we should try and struggle hard to continue and maintain the same thing असं वाटते आपल्याला.
राईट, बरोबर, नक्कीच आहे. कारण एखादा डॉक्टर ह्या त्या गावचं एक दैवतासारखं मानलं जायचं, कारण त्याचा प्रचंड आदर केला जायचा, कारण रात्री अपरात्री काही झालं तर धावून जाणारा तोच असायचा. त्यामुळे त्याची देवासारखी तिथे पूजा केली जायची किंवा त्या दैवतासारखं त्याला गणलं जायचं. इतक्या वर्षाच्या प्रवासामध्ये जेव्हा हे म्हणजे डॉक्टर्स आणि रुग्णांचं रिलेशन हे जेव्हा आपण बघतो, त्याच वेळेस आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांच्याकडे जर आपण वळलो, पूर्वी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून मेडिकल फील्डला जाणारी मुलं ही फार कमी असायची, किंबहुना जे डॉक्टर आहेत त्यांचीच मुलं या क्षेत्राकडे जायची. आज गावातला एका छोट्या गावातला मुलगा सुद्धा नीट परीक्षा देतो, तो त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने उत्तीर्ण होतो आणि तो मेडिकल फील्डला जातो किंवा मेडिकल डॉक्टरकी शिकायला जातो, MBBSला कुठेतरी त्याला ॲडमिशन मिळते किंवा कुठल्या तरी प्रायव्हेट कॉलेजमध्ये तो आपलं शिक्षण सुरू करतो. हा जो काही चेंज आहे, हा जो काही मुलांचा मेडिकलकडे ओढा वाढू लागलेला आहे, एकूणच आज जसं तुम्ही म्हणालात की जग बदलतंय तसं मेडिकलकडे बघण्याचा सुद्धा दृष्टिकोन बदलायला लागलेला आहे. तर एकूणच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांनी मेडिकलकडे जातानाचा जो काही आपला एम आहे तो कशा पद्धतीने सेट करायला पाहिजे?
आजकालच्या स्टुडंट्स 12वी पास झाल्यानंतर मी डॉक्टर व्हायला पाहिजे, MBBS व्हायला पाहिजे, अशा प्रकारच्या जे काय डिसिजन्स घेतले जातात, विचार करतात, थिंकिंग करतात, ह्याच्यामध्ये डॉक्टर होणार, स्टेटस वाढणार, बिग बिल्डिंग्स राहण्यासाठी, higher state of lifestyle living असे विचार न करता मी पेशंट्स बघणार, रुग्णसेवा करणार, लोकांना जीवदान देणार, अहोरात्र प्रयत्न करणार, अशा प्रकारच्या मानसिकता तयार होऊन मुलं जायला पाहिजे. म्हणजे ते रिअल सेन्समध्ये आपल्या पूर्वीच्या हिस्ट्रीमध्ये, इतिहासमध्ये जे काय लिहिलेले डॉक्टरांच्याबद्दल, वैद्यांच्याबद्दल जे आहे चित्र, ते साकार होऊ शकतील. At the same time doctor patients relations establish होऊ शकतील आणि डॉक्टरांचे स्थानमान, गौरव जे काय पूर्वी होता about 2-3 decades back, that should regain back असं वाटते. त्याच्यामुळे त्यांच्या इच्छा, आशा, आकांक्षा जे काय डॉक्टर होण्यासाठी आहेत, I am for the public utility purpose, हे मनात पक्की धारणा व्हायला पाहिजे. Not for just higher state of living, that should not be the goal of the student, medical student.
बरोबर.
At the same time medical student medical science शिकायला लागल्यानंतर there is no end for it. He maximum hard working करायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे. मेडिकल सायन्स असं आहे की लास्ट 15 डेजमध्ये काय होता, today it is not, it is changing. म्हणजे ऑलवेज अपडेटेड असायला पाहिजे, अभ्यास करायला पाहिजे, नवीन संशोधन बघायला पाहिजे and we should be at par. अशा प्रकारच्या मानसिकता तयार करूनच जायला पाहिजे आणि अशा प्रकारचे आपण कंटिन्युअसली एफर्ट्स करायला पाहिजे, तरच तो रिअल सेन्समध्ये सक्सेसफुल डॉक्टर होणार.
बरोबर, नक्कीच. सर, तुम्ही परुळ्याला जेव्हापासून लागल्या तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही सेवा देताय अनेक क्षेत्रांमध्ये, म्हणजे अनेक आस्थापनांमध्ये तुम्ही सेवा देत आलेला आहेत. परंतु मला एक आश्चर्य वाटते की तुमच्यासारखा एवढा मोठा डॉक्टर की जो म्हणजे RS Kulkarni, जसं मी म्हटलं की प्रत्येक एकन एक नागरिक सोडला तर त्याच्या ओठावरती RS Kulkarni हे नाव असते. तुम्हाला कधी प्रायव्हेट प्रॅक्टिस करावीशी वाटली नाही का?
पहिलेपासून गरीब कुटुंबामधून जन्माला आल्यामुळे जीवनमानच अगदी राहणीमानाचे जे काही आपल्या अपेक्षा होत्या, एक्सपेक्टेशन्स होत्या, खूपच कमी होत्या. आणि आई वडिलांच्या आणि गुरुजनांच्या अशा होते, डॉक्टर व्हायला पाहिजे, गरीब लोकांना सेवा करायला पाहिजे, पैसे मिळवण्यासाठी डॉक्टर व्हायचे नाही, अशा कॉन्स्टंट हॅमरिंग असायच्या. आणि लहानपणात असतानाच मलाच स्वतःला प्रॉब्लेम झाला होता, छातीत दुखायच्या, I had some problems. किंवा डॉक्टरांकडे आपल्याकडे पैसेही नव्हते. असे देवाच ठरवलं होतं की बा आपण लाईफ लॉंग प्रायव्हेट प्रॅक्टिस करायच्या नाही, शासकीय सेवा करायच्या, मॅक्झिमम रुग्णसेवा द्यायच्या आणि गरिबांना सेवा द्यायच्या. आणि त्याच्यामधून आपण केव्हाही पैशाच्या किंवा लाईफच्या अपेक्षा करायची नाही. एक उदाहरण सामान्य द्यायचे म्हणजे माझे वडील ST bus conductor होते. त्याच्यानंतर मी त्यांना पैसे बराच वेळ द्यायच्या, म्हणजे त्यांना गरिबी असे भासू नये म्हणून. मग ते प्रत्येक वेळी काय म्हणायचे मला, तुझे पगारातले पैसे मला आणून दे, नवीन कोरे नोट बँकेतून. कारण त्यांना असं वाटायच्या की इतर पैसे असेल आणखीन कसं तरी असणार, ते कुठून तरी अर्निंग केलेले पैसे असणार, पगाराचे पैसे म्हणजे कसे रिअल काम केलेले पैसे असणार. अशा प्रकारचे आई वडिलांचे थिंकिंग होते, गायडन्स होत्या, असे त्यांच्या सिस्टीम होत्या काम करायला पाहिजे. प्रायव्हेट काम करायचं नाही, पैसे मिळवायचे नाही. प्रायव्हेट आजपर्यंत मी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एकदाही ऑपरेशन केलेले नाही. जे काय जवळ 17,000 अँड ऑड ऑपरेशन केले, मेजर ऑपरेशन, सर्व ऑपरेशन शासकीय रुग्णालयात केले. इव्हन जॉईंट रिप्लेसमेंट ऑपरेशन्स आपण म्हणतो, सामान्य माणूस स्वप्नासुद्धा अपेक्षा करू शकत नाही, विचार करू शकत नाही, असे जवळजवळ 460 जॉईंट रिप्लेसमेंट ऑपरेशन्स आपण ओरससारखे सरकारी दवाखान्यात केलेले आहेत आपण. म्हणजे अगदी लहान मुलांच्या जे काय ते कंजेनाटल अनॉमलीज असतात, व्याधी असतात, जन्मजात प्रॉब्लेम्स असतात, हायेस्ट नंबर आपण ऑपरेशन जे काय केले शासकीय रुग्णालयात केलेले आहेत. म्हणजे शासकीय रुग्णालयाची एक दर्जा असते, तिथे आपण अगदी प्रामाणिकपणे ऑपरेशन्स काम केले, कसल्याही प्रकारचे आपण रुग्णसेवा दिले तर आपल्या देशात आजपर्यंतही भरपूर गरिबी आहे. शासकीय रुग्णालयात लोकांच्या रीघ लागणार, म्हणजे तुम्हाला काम करण्यासाठी वेळ मिळणार नाही, इतके तुमच्याकडे कामाच्या वर्कलोड असणार.
बरोबर.
सो सिन्सिअरिटी, ऑनेस्टी आणि सेल्फलेस सेवा देणे हा बेसिक डॉक्टरांच्या मूलभूत ध्येय असायला पाहिजे.
नक्कीच. म्हणजे तुमचे विचार जर बघितले म्हणजे गुरुजन आहेत, आई वडील आहेत, त्यांना तुम्ही याचं श्रेय देता, परंतु हा जो पाथ आहे तो खरंच एक राजस असा पाथ आहे की जो तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमच्या आई वडिलांचा जो वारसा तुम्ही आहात त्यांनी तुम्हाला दिला आणि निश्चितच एक आदर्श आहे तो की जो खरंच आत्ता मेडिकलला जाणाऱ्या प्रत्येक स्टुडंटने तो अवलंबायला पाहिजे असं मला वाटते. आता जसं आपण म्हणालात की मी म्हणजे शासकीय हॉस्पिटल होतं, सिव्हिलसारखं हॉस्पिटल होतं, तिथे तुम्ही अशा अवघड अवघड शस्त्रक्रिया केल्यात. परंतु हे सगळं करत असताना म्हणजे शस्त्रक्रिया होत होत्या, तुम्ही पेशंटला तपासत होतात, परंतु तुमचा जो एक इनोव्हेशन किंवा तुमच्यातला जो संशोधक होता तो सुद्धा कुठेतरी तुम्हाला गप्प बसायला देत नव्हता. त्यामुळे तुमचं एका बाजूला पेपर प्रेझेंटेशन सुद्धा सातत्याने सुरू होतं, तुम्हाला सातत्याने कन्झिक्युटिव्हली काही वर्ष खूप प्रेस्टिजियस अवॉर्ड्स त्यातली मिळालेली आहेत. त्याच्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या धबडग्यामधून कसा वेळ काढत होतात?
बेसिकली पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो. मेडिकल कॉलेज सिस्टीम नव्हता आपल्याकडे, ट्रेंड टेक्निकल मॅनपॉवर नव्हता, तरीसुद्धा आपल्याकडे शासकीय रुग्णालयामध्ये काम करणारे even ward boys, staff nurses, technicians, ते काय खराब असतात त्याच्यातले बाब नाही, त्यांनाही बुद्धिमत्ता असते, पण काही कमतरतामुळे ते स्टाफ नर्स किंवा टेक्निशियन झालेले असतात. त्यांच्या हेल्प मदतीपासून जे काय प्रचंड प्रमाणात आपण शासकीय रुग्णालयात पेशंट्स येत होते, रुग्ण येत होते, त्यांच्या प्रत्येक वेळी संशोधनात्मक अशा प्रकारच्या शस्त्रक्रिया करायचा प्रयत्न करण्यात आला आणि हे सगळे लोक आम्हाला मदत केली. त्या दृष्टीने उदाहरणार्थ कोलीज फ्रॅक्चर, सामान्य रेग्युलर फ्रॅक्चर म्हणजे जवळजवळ 6800 पेशंट्स आपण ट्रीटमेंट केले, उपाययोजना केले, ऑपरेशन्स केले, ह्याच्यामध्ये बदल केले बरेचसे. आणि हे सगळे श्रेय माझ्या शासकीय रुग्णालयात काम करणारे माझ्या staff members, staff nurses, ward boys, technicians, ते पॅरामेडिकल असले तरी सुद्धा बुद्धिवान लोक होते, मदत केले, आपण प्रेझेंटेशन केले, पब्लिश केले बरेचसे. त्यासाठी मला KPS Srivastava gold मेडलसारखे 1996ला मिळालेले, KT Dholakia most prestigious gold medal award All India Orthopaedic असोसिएशनकडून मला 1921ला मिळालेले. अशा प्रकारच्या वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टर्सनी आत्तासुद्धा प्रत्येकाने एक संशोधनात्मक ट्रेंड ठेवले पाहिजे, विचार ठेवले पाहिजे. अपेंडिक्स ऑपरेशन 100 वर्षापासून लोक करतात, आम्ही भरपूर केले, फारशी मतलब नाही आहे. What is my contribution to the society, what is my contribution to the orthopaedics, असे एक प्रकारच्या वेगळे संशोधन केले तर निश्चितपणे ह्युमॅनिटीला, मानव जनांगाला डेफिनेटली उपयोग होऊ शकते. नुसते पूर्वी केलेले ऑपरेशन्स कॉपी करून आपण ऑपरेशन करण्यात काही फारशी रस नसते. नवीन ऑपरेशन्स केल्यानंतर आनंद होतो आणि that is ultimately for the human beings.
नक्कीच नक्कीच. हे सगळा प्रवास करताना आज जेव्हा आमच्या कोकणसाद लाईव्हच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमची बदलती कोकण ही जी काही थीम आहे त्या दृष्टीने तुम्ही आरोग्य हा तुमचा सब्जेक्ट आहे किंवा आरोग्यामध्ये तुम्ही फार मोठं काम केलेलं आहे. आजच्या दिवशी तुम्ही सिंधुदुर्गवासियांना काय मेसेज द्याल?
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रुग्ण जे काय भरपूर भरभरून माझ्याकडे आले, इतके मी काम केले, त्याच्यामुळे मी रिसर्च, पारितोषिक, गोल्ड मेडल्स जे काय सो कॉल्ड पब्लिसिटी, पॉप्युलॅरिटी म्हणतात हे मिळू शकलेले आहे. मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सामान्य जनता आपल्यावर विश्वास ठेवून आलेले आहेत, त्यांना मी किती जस्टिफिकेशन केले ते नक्की सांगता येणार नाही मला, पण fairly I have done a good job. ह्याच्या पुढील भविष्यकाळात सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जनतेसाठीच शेवटपर्यंत जे काय काम होईल पब्लिक सेक्टरमध्ये काम करेन, त्यांच्या एक प्रकारचे ऋण फेडेन असं एक इच्छा व्यक्त करतो.
नक्कीच. एकूणच आपण बघितलं या बदलत्या कोकणमध्ये कोकणचे अत्यंत महत्वाचे असे साक्षीदार डॉक्टर RS Kulkarni यांनी खूप दिलखुलासपणे आपल्याबरोबर आज गप्पा मारलेल्या आहेत. मला ते बोलत असताना सातत्याने एकच जाणवत होतं की एक व्यक्ती कर्नाटकातून येते, इथे स्थायिक होते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातच अनेक प्रकारचे ऑपरेशन्स करून अनेक रुग्णांना त्यांच्या त्यांच्या चांगल्या पद्धतीचे उपचार करून त्यांना सुखी करण्याचा प्रयत्न करते. शेवटचं त्यांचं जे वाक्य होतं की मला त्यांचं इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांचं जे ऋण आहे ते फेडण्यासाठी मी शेवटपर्यंत काम करेन. नक्कीच या शेवटच्या वाक्याला अर्थ आहे, कारण एक व्यक्ती सातत्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इतक्या जवळजवळ 50 वर्ष होतील आता, 46 years म्हणजे 46 वर्ष होतील रुग्णसेवेमध्ये काम करताना.
46 years.
46 वर्ष एक व्यक्ती सातत्याने रुग्णसेवेसाठी काम करते, याच्यापेक्षा वेगळं बदलतो कोकण ते काय असणार आहे? आणि हे बदलतो कोकण जे आहे हे आपल्या समोर साक्षात मूर्तिमंत उदाहरण म्हणून डॉक्टर RS कुलकर्णींच्या रूपातून आपल्याला दिसतंय. त्यांच्याकडून अशीच रुग्णसेवा हो ही तर परमेश्वराकडे मी प्रार्थना करतेच, परंतु त्याचबरोबर त्यांना अत्यंत चांगलं असं आयुरारोग्य आणि त्यांच्याकडून असेच चांगल्या चांगल्या पेपर प्रेझेंटेशन, कारण त्यांचा रिसर्च हा जो काही त्यांचा आतला अंतर्गत सुप्त जो त्यांचा गुण आहे तो सातत्याने बाहेर येत असतो आणि त्यांचा आदर्श निश्चितच इथल्या एकन एक मेडिकल कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी जर घेतला तर डॉक्टर आणि रुग्ण यांच्यामधलं जे रिलेशनच्या ह्याच्यामध्ये थोडंसं कुठेतरी आज आपण थोडंसं फ्लकरिंग किंवा फ्लिकर बघतोय, ती थांबून पुन्हा एकदा तोच आदर्श डॉक्टरचा दर्जा या तुम्हा सगळ्या युवकांना मिळू शकतो. डॉक्टर साहेब, तुम्ही आज आमच्या या स्टुडिओत आलात आणि ह्या बदलतं कोकणवरती खूप छान आणि दिलखुलास अशा गप्पा मारल्यात, त्याबद्दल संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या आणि दैनिक कोकणसादच्या परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
Thank you very much madam, thank you very much.